आज आपण इथे रेशनचा तांदूळ वापरून पांढरी शुभ्र हलकी फुलकी अशी इडली तयार करत आहोत. त्यासाठी मी इथं तीन वाटी तांदूळ घेतलेले आहे. रेशनच्या तांदळामुळे इडली कशी पांढरी शुभ्र बनवणार आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपण एक वाटी उडदाची डाळ, तीनास एक वाटी तीनास एक असे योग्य प्रमाण आहे. हे सगळं दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. तीन ते चार वेळा तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालूया एक वाटी पोहे, एक चमचा मेथीदाणे आणि यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि याला सहा ते सात तास भिजत ठेवायचं. मिक्स केलं मी मेथीदाणे आणि पोहे. आता हे आपण सहा ते सात तास भिजत ठेवणार आहे असेच. सहा ते सात तास झालेले आहेत. आपले डाळ आणि तांदूळ मस्त भिजलेले आहेत. आता पाण्यामध्ये मधून काढून याला मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला थोडं थोडं बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करताना थोडं थोडंच पा थोडंसंच पाणी वापरायचं, जास्त पाणी वापरायचं नाही, नाहीतर आपलं पीठ पिठाचं बॅटर व्यवस्थित बनणार नाही. हे पहा, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आणि जास्त पातळ नको आहे, ज्यामुळे आपलं पीठ आंबणारही नाही व्यवस्थित. त्यामुळे अगदी थोडंसंच पाणी त्यातलं घालायचं, एवढंसंच, आणि बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे सगळं पीठ इथं आपण बारीक करून घेणार आहे. एकदम होता येईल तेवढं छान बारीक करून घ्यायचं आहे. पीठ मस्त बारीक झालेलं आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. आता इथं सगळं पीठ मी एकसारखं एकदम छान असं बारीक केलेलं आहे. आता इथं हातानंच दोन तीन मिनिटे चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे या पिठाला फर्मेंटेशनसाठी मदत मिळते. व्यवस्थित अगदी हातानेच दोन तीन मिनटं असं फ फेटून घ्यायचं आहे. हे पहा याची कन्सिस्टन्सी. पीठ चांगलं फेटलं की हे जास्त फुगतं आणि हलकं फुलकं होतं, त्यामुळे आपल्या इडल्या पण सॉफ्ट, जाळीदार, हलक्या फुलक्या होतात. आता हे झाकून आपल्याला साधारण दहा ते बारा तास किंवा रात्रभर आंबवण्यासाठी ठेवून देऊया. आणि असे हवा जाईल असं हलकंसं ताट झाकायचं आहे त्याच्यावर. आता दुसऱ्या दिवशी आपण पीठ पाहूया. मी रात्रभर इथं पीठ भिजत ठेवलेलं होतं. मस्त फुगलेलं आहे पीठ, एअर पॉकेट्स आलेले आहेत. आता याला हलक्या हाताने आपल्याला एकसारखं मिसळून घ्यायचं आहे. खूप मस्त फुगलेलं आहे, एकदम छान आंबलेलं आहे आपलं पीठ.
हे पीठ एकदा करून ठेवलं की तीन चार दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकतं आणि यापासून आपण नाश्त्याचे बरेच प्रकार करू शकतो. आता जेवढं मला इडलीसाठी पीठ पाहिजे तेवढं मी या भांड्यात काढून घेत आहे. बाकीचं पीठ मी ठेवून देते. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या इडलीला सगळीकडून मिठाची एकसारखी चव लागेल. पहा तुम्ही बॅटर किती पांढरं शुभ्र छान झालेलं आहे. आपण तांदूळ तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्यामुळे आता इडलीच्या साच्याला मी तेल लावून घेत आहे. पहिल्यांदाच करताना तेल लावून घ्यायचं, दुसऱ्या बॅचला नाही लावलं तरी चालेल. आता हे इडलीचं पीठ आपण साच्यामध्ये घालून घेणार आहे. तिकडं भांड्यात इडलीच्या पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आपलं पाणी उकळलेलं असावं, मगच त्या इडलीच्या प्लेट्स आपण त्या भांड्यात ठेवून द्यायच्या आहेत. आता याला झाकून आपण आठ ते नऊ मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपली इडली व्यवस्थित शिजली जाईल. मध्यम गॅस ठेवा. आता मी इकडे एक दुसरी पद्धत ही दाखवणार आहे, ज्यांच्या साठी ही ज्यांच्याकडे इडलीचं भांडं अवेलेबल नाही आहे किंवा त्यांना जसं मोठ्या मोठ्या इडल्या खाव्याशा वाटतात तशासाठी ट्रिक आहे. एक भांडं घ्यायचं असं तवलीसारखं, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं एक तांब्यावर, ते पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं, त्याच्यावर ते असं रुमाल बांधायचा, सुती सुती कापड असलेलं कापड बांधलं तरी चालेल आणि त्याच त्याच्यावर इडलीचं पीठ आपल्याला जेवढी इडली पाहिजे मोठी छोटी आकारानं तेवढं टाकून घ्यायचं आणि वर वरून एक भांडं झाकून आपल्याला अशी इडली बनवून घ्यायची आहे. इडलीच्या भांड्यामध्ये भरपूर इडल्या घातलेल्या असतात, त्यामुळे त्याला नऊ ते दहा मिनटं लागतं. पण असं कापडावर जी इडली आपण बनवतो ना, अगदी दोन तीन मिनटात तयार होते आणि खूप मस्त आणि इझी ट्रिक आहे ही, तुम्ही करून बघा. वापरू अशा पद्धतीने वाफवून इडल्या खूप छान होतात. सुती कापड ठेवायचं, त्याच्यावरती इडलीचं बॅटर आपल्याला टाकून भांडं झाकून एक दोन तीन मिनटं ठेवलं की इडली आपली लगेच तयार होते. आता इकडं इडलीच्या भांड्यातील ही इडल्या तयार झालेल्या आहेत, त्या मी थंड हो होण्यासाठी काढलेल्या आहेत.
तोपर्यंत इकडं आणखीन एक इडली तयार झालेली आहे. हे पहा किती मस्त मोठ्या आणि पांढऱ्या शुभ्र अशा जाळीदार इडल्या तयार होत आहेत. इडली एक पाच मिनटं कोमट व्हायला ठेवली होती, खूप थंड होऊ देऊ नका. हे पहा अशा प्रकारे कडेने चमचा घालून असं इडली काढून घ्यायची आहे. इडलीच्या साच्याला तेल लावल्यामुळे पहा एक सुद्धा इडली याला चिटकलेली नाहीये. आता अशाच प्रकारे सगळ्या इडल्या आपण इथं काढून घेऊया. किती छान पांढऱ्या शुभ्र मस्त लुसलुशीत अशा इडल्या झालेल्या आहेत. खूपच छान झालेल्या आहेत, जाळी आलेली आहे. हे पहा किती स्पंजी किती मस्त झालेले आहेत. आता दुसऱ्यांदा मी परत इडलीच्या साच्यामध्ये बॅटर टाकून शिजायला ठेवत आहे. पट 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 होतात आपल्या इडल्या, जास्त नाही वेळ लागत करायला गेल्यावर. आणि जे मी तवलीवर पाणी वाफवून करायची पद्धत सांगितली ती पण खूप इझी आहे आणि सोपी आहे. ज्यांना मोठ्या मोठ्या इडल्या खायच्या आहेत आणि ज्यांच्याकडे इडलीचं भांडं अवेलेबल नाही आहे त्यांनी असं रुमालावर इडली केली तरी चालेल, कापडावर एका, मस्त होतात खूप. आता इथं दोन्ही इडल्या शिजून आपल्या तयार आहेत, भांड्यातल्या पण आणि ह्याच्यावरची पण. पटकन आपण काढून घेऊया. तर इकडे आपल्या मस्त इडल्या तयार होत आहेत, तोपर्यंत मी थोडीशी माहिती सांगते तुम्हाला. रेशनचे तांदूळ असून सुद्धा आपण पांढरी शुभ्र आणि छान अशी इडली इथं तयार केलेली आहे. कारण आपण चार पाच वेळा स्वच्छ तांदूळ धुवून घेतले होते, तरीसुद्धा काही काही वेळेला इडलीचं पीठ आपण कितीही व्यवस्थित केलं तरी इडली आपली घट्ट होते, हवी तशी जाळीदार आणि फुगत नाहीये आणि खाताना अशी घशात दाटल्यासारखी होते. तर त्यावेळी असं काय त्यावेळी काय करायचं, ज्यावेळेस आपण इडली साच्यामध्ये काढून बॅटर त्याचे वाफवायला ठेवत असतो त्यावेळेस भांड्यातील पाणी गरम असायला पाहिजे, म्हणजे इडली आपली लगेच मग इडलीवर प्रक्रिया च करायला तयार होते आणि त्यावेळेस ती लगेच पटकन फुलून येते. इथं पहा मी एक इडली तुम्हाला तोडून दाखवली, किती फुलली आहे, किती पांढरी शुभ्र आणि लुसलुशीत झालेली आहे. इथे आपल्या सगळ्या इडल्या तयार आहेत. ह्या मोठ्याही इडल्या खूप छान झालेल्या आहेत. पहा तुम्हाला जवळून दाखवते किती जाळी आलेली आहे, मस्त छान झालेले आहेत. अशा प्रकारे अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा आणि मला नक्की सांगा कशा झाल्या तुमच्या इडल्या.
रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा. खूप सुंदर आणि छान मस्त झालेल्या आहेत इडल्या. इथे मी एक मस्त चटणी सांगत आहे ज्याच्यामध्ये आपण खोबरे वापरलेले नाही. हे कोथिंबीर, हिरवी मिरची आणि इडलीचे थोडेसे बाईट घातलेले आहेत मिक्सरमध्ये आणि त्याच्यातच मीठ आणि साखर घालून मिक्सरला फिरवून ही अशी चटणी तयार केलेली आहे. तुम्ही एकदा करून पहा, खूप छान लागते. रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि अशा प्रकारची नवीन चटणी तुम्ही करून पहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.